दरवर्षीप्रमाणे यंदाही परंपरा जोपासत श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी शिवभक्त कावड यात्रा उत्सवामध्ये गांधीग्राम येथील पूर्णा नदीच्या घाटावर हजारो भाविक जलतीर्थ घेऊन कावड उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी akola व अकोट यासह जिल्ह्यातील कावड यात्रा शिवभक्त मोठ्या संख्येने गांधीग्राम येथील पूर्णा नदीच्या घाटावर येतात. या अनुषंगाने जिल्हा प्रशासनासह akola जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी अनमोल मित्तल, स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार पुरुषोत्तम ठाकरे यांनी कावड उत्सवादरम्यान शांततामय वातावरणामध्ये उत्सव साजरा व्हावा, कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. पूर्णा नदीच्या घाटावर शिवभक्तांनी तीर्थयात्रा उत्सव साजरा करत असतानाच भक्तिभावाने व शांततामय वातावरणामध्ये उत्सव साजरा करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन दहीहंडा पोलीस ठाण्याचे ठाणेदार पुरुषोत्तम ठाकरे यांनी केले आहे. पूर्णा नदीच्या घाटावर कावड घेऊन येणाऱ्या शिवभक्तांना पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की पावसाचा जोर पाहता पूर्णा नदीच्या पात्रामध्ये पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. जलाभिषेक करिता कावड घेऊन येत असताना गांधीग्राम घाटावर शिवभक्तांनी नदीच्या पात्रामध्ये पाणी भरण्यासाठी उतरू नये, वाहन तळावर ठेवावे, वाहतूक प्रभावित होणार नाही अशी याची दक्षता घ्यावी. अकोटकडून येणाऱ्या कावडधारी भक्तांकरिता वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. शिवभक्तांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने दिलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे. आपला कावड उत्सव पारंपरिक भक्तिभावाने शांततेत साजरा करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने केले आहे. कावड उत्सव या दरम्यान घाटावर साफसफाई, विद्युत रोषणाई, आपत्कालीन व्यवस्थापन पथकासह पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. शिवभक्तासह जनतेने पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन ठाणेदार पुरुषोत्तम ठाकरे यांनी केले आहे. संजय तायडे, तालुका प्रतिनिधी, सत्यलढा.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम ठाकरे, ठाणेदार, पोलीस स्टेशन दहीहंडा, akola जिल्हा, akola जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना तसेच दिनांक 26/8/2024 रोजी गांधीग्राम येथील पूर्णा नदीचे घाटावर महादेवाला जलाभिषेक करण्याकरिता कावड घेऊन येणाऱ्या सर्व मंडळींना मी आवाहन तसेच विनंती करतो की सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत आहे व त्यामुळे पूर्णा नदीला खूप महापूर आलेला आहे. त्यामुळे आपण कावडमध्ये गांधीग्राम घाटावर पाणी भरण्याकरता येताना कृपया कोणीही पाण्यामध्ये उतरू नका. पाणी भरताना तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करू नका, जेणेकरून काहीतरी एखाद्याला धक्का लागेल, एखादा त्यामुळे कोणतरी पाण्यामध्ये पडून दुर्घटना होईल किंवा तिथे कोणत्या प्रकारची चेंगराचेंगरी होईल. त्यामुळे सर्वांनी या बाबतीत दक्षता घ्यायची आहे.
तसेच पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला सहकार्य करून पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. तसेच आपली वाहने पोलिसांनी दिलेल्या सूचनेप्रमाणेच पार्किंग करावी, जेणेकरून सर्व लोकांना येण्या जाण्यामध्ये एक मोकळीक वाटेल. तसेच सध्या या कावड उत्सवामध्ये आपला हा जो कावड उत्सव आहे हा मोठ्या भक्तिभावाने आणि शांततेने पार पडेल यासाठी योग्य त्या प्रमाणामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आपल्या भोले भक्तांच्या सुविधेसाठी पार्किंग व्यवस्था असेल, त्यानंतर साफसफाईची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, त्यानंतर तिथं तिथं घाटावर लाईटिंगची व्यवस्था असेल, त्यानंतर आपत्कालीन पथक असेल, बोट असेल, ज्या ज्या आवश्यक त्या सुविधा आहेत त्या सर्व सुविधांची प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे. तसेच अकोटकडून जे कावड मंडळ पाणी भरण्यासाठी येत आहे त्यांनी केलेल्या विनंतीनुसार सुद्धा त्यांच्यासाठी वेगळी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आपला जो कावड उत्सव आहे हा भक्तिभावाने व शांतता मार्गाने पार पाडावा यासाठी आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून आपला कावड उत्सव हा आपली जी परंपरा आहे ती अशीच पुढे सदैव चालत राहील. त्यामुळे येणाऱ्या या श्रावण सोमवारानिमित्त सर्व शिवभक्तांना मी akola जिल्हा पोलीस दलाच्या वतीने खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.